नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भावजयीने दिला नकार म्हणून दिराने घेतले तिचे प्राण. ही घटना पुणे येथील मुंढवा परिसरात साईबाबा कॉलनी केशवनगर येथे राहत असलेले नागराज गडदर हे कामानिमित्त पुणे येथे राहतात. त्यांची पत्नी कविता व मुलगा आकाश वयवर्ष 7 व मुलगी जीविका वयवर्ष 6 असे सर्वजण एकत्र राहत होते. त्यामध्ये नागराज यांचा लहान भाऊ मल्लिकार्जुन हा सुद्धा त्यांच्याकडेच राहत होता. मल्लिकार्जुन हा सेंटरिंगचे काम करीत होता, परंतु त्याची बायको त्याच्याजवळ राहत नव्हती. मल्लिकार्जुनला दारूचे व्यसन होते, त्यामुळे त्या दोघा नवरा बायकोमध्ये सतत कोणत्या ना कोणत्या तरी कारणावरून भांडणे होत असल्याने त्याची बायको त्याच्यासोबत राहायला येत नव्हती. त्यामुळे मल्लिकार्जुन हा आपला भाऊ नागराज यांच्याकडेच राहत असायचा व त्यांच्याकडे जेवण खावण करून तो तिथेच राहायचा. मल्लिकार्जुन हा त्याच परिसरामध्ये सेंटरिंगचे कामे करायचा. त्यामुळे त्याचा मित्रपरिवारही या क्षेत्रामधला असल्यामुळे रोजचा कामधंदा करून झाल्यावर संध्याकाळी दारूच्या व खाण्यापिण्याच्या पार्ट्या सुरू करणे त्यांचे झाले होते. त्यामुळे तो बहुतेक वेळा रात्री उशिरा घरी यायचा व सकाळी उठून पुन्हा कामाला जायचा. हा त्यांचा रोजचा नित्यनियम ठरला होता. त्याच्या बहिणीची मुलगी कर्नाटक येथे आजारी असल्याने त्यांना भेटण्यासाठी नागराज व त्याची बायको कविता व दोन मुलासह तो गावी गेला होता. ती मुलगी जास्त आजारी असल्याने नागराज हा त्या गावीच राहिला, तर त्याची बायको कविता ही आपल्या मुलासह नातेवाईकाबरोबर पुणे येथे परत आली होती. तर मल्लिकार्जुन हा पुण्यामध्येच थांबला होता. नागराज व त्याची बायको कविता बाहेरगावी गेल्यापासून मल्लिकार्जुन हा हॉटेलमध्ये खाऊन पिऊन कामाला जात असे. पण 13 ऑगस्ट 2024 रोजी त्याची भावजय कविता ही दोन मुलासह पुण्याला आली. पुण्याला आली असल्यामुळे मल्लिकार्जुन आता घरी येऊ लागला. 14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी उठून कविताने आपले रोजचे कामकाज उरकले. 8 दिवस गावाला गेल्याने घरामध्ये बराच पसारा पडला होता. तिने सकाळीच मुलांना चहा नाश्ता करून दिला व तिचा दीर मल्लिकार्जुनलाही तिने नाश्ता करून दिला. घरातील झाडझूड करत धुण्याचे कपडे भिजत टाकले व घरातील काही भांडी घासण्यास तिने सुरुवात केली. त्या दिवशी तिचा दीर मल्लिकार्जुन हा काही कामाला गेलाच नाही.
तो सकाळपासून दारू पिण्यासाठी त्याच्या मित्राकडे पैसे मागून तो दारू पिऊन घरी आला होता. तो आपली भावजय कवितालाही म्हणत होता की मला जेवायला द्या. त्यावेळी कविता ही धुनी भांडी घासून झाल्यावर स्वयंपाक करतो असे त्याला म्हणत होती, पण ते काही त्याच्या लक्षात येत नव्हते. मल्लिकार्जुन हा तिला म्हणत होता की मला तू जेवायला वाढ. त्यावेळी कविता ही त्याच्यावर रागावली व म्हणाली, मी काय बसली आहे काय? मी काय आराम करत बसले नाही. त्यावेळी मल्लिकार्जुन याने आपल्या भावजईकडे पैशाची मागणी केली. त्यावर तिने त्याला पैसे देण्यास नकार दिला. याचाच राग मल्लिकार्जुनला खूप आला व तो रागाच्या भरात घराबाहेर पडला. दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास तो पुन्हा घरामध्ये आला. त्यावेळी त्याची भावजय कविता ही घरामध्ये बिछाण्यावर झोपली होती, तर कविताचा मुलगा हा हॉलमध्ये झोपला होता, तर मुलगी जीविका ही घरामध्ये खेळत होती. त्यावेळी मल्लिकार्जुनने तिला खेळण्यासाठी घराच्या बाहेर जाण्यास सांगितले. जीविका घराबाहेर पडताच त्याने घराच्या दरवाजाला कडी लावून घेतली. आपली भावजय कविता ही आपल्याला रागाने उलटे बोलली व पैसे देण्यासही नकार देण्याच्या कारणावरून त्याने तिला कायमचेच संपवायचे असे ठरविले. कविता दुपारी झोपलेली पाहून त्याने तिच्यावर झडप घातली आणि त्याने तिचा गळा दाबण्यास सुरुवात केली. तो तिचा गळा जोराने दाबण्याचा प्रयत्न करू लागला, तर कवितानेही त्याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यापुढे तिची ताकद कमी पडली. मल्लिकार्जुन याने तिचा गळा जोरात दाबल्याने ती जागेवरच शांत पडली व ती बिछाण्यावर शांत पडल्यावर मल्लिकार्जुन थोडा वेळ तेथेच तिच्याजवळ बसून राहिला. त्याला काय करावे आणि काय नाही हे काही सुचत नव्हते. आता आपण कविताच्या मृत्यूला कारणीभूत ठरू नये यासाठी आपण काहीतरी वेगळा प्लॅन करावा लागणार या विचारातून तो त्या परिसरामध्ये राहणारी महिला अन्नपूर्णाबाई यांच्याकडे तो धावत गेला व त्याने त्यांना सांगितले की माझी वहिनी कविता ही बिछाण्यावर शांत पडली आहे, ती काहीच बोलत नाही. हे ऐकून अन्नपूर्णाबाई ह्या कविताच्या घरी येऊन कविताला उठवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु कविता ही उठत नसल्यामुळे अन्नपूर्णाबाई यांनी त्याच परिसरात राहणारी त्यांची मावशी ज्योतिबाई खोडके व इतर महिलांना सोबत घेऊन त्यांनी कविता हिला उपचारासाठी जवळच असलेल्या मणिपाल हॉस्पिटल पुणे येथे नेले. तेथील डॉक्टरांनी कविताला तपासले असता तिचा उपचार करण्यापूर्वीच मृत्यू झाल्याचे दिसून आले. हॉस्पिटलच्या वतीने मुंढवा पोलीस स्टेशनला सदर घटनेची माहिती फोन करून कळविली. माहिती मिळताच मुंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यासह त्यांनी मणिपाल हॉस्पिटल येथे येऊन बारकाईने पाहणी केली असता त्यावेळी कविताच्या मानेवर व गळ्यावर नखे वरबडण्याच्या खुणा, जखमांच्या खुणा दिसत होत्या, तर तोंडावर व उजव्या गालावर नखाच्या जखमा दिसत होत्या. डोक्याच्या मागच्या बाजूला भेंड आलेले होते. मृतदेहाच्या पाहणी करून त्यांना संशय आल्यामुळे त्यांनी कविताच्या घरी कोण कोण राहते व त्या दिवशी घरी कोण कोण होते याबद्दलची माहिती घेण्यात आली व कविताचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पुणे येथील रुग्णालयात पाठवून देण्यात आला. मृतदेहाचे अंत्यसंस्कार उरकून झाल्यावर कविताच्या लहान मुलाकडे पोलिसांनी चौकशी केली तेव्हा त्या मुलाने सांगितले की माझे काका मल्लिकार्जुन व आईची त्या दिवशी भांडणे झाली होती आणि याच कारणावरून माझे काका मल्लिकार्जुनने आईला मारले. पोलिसांनी मल्लिकार्जुन याला ताब्यात घेतले व त्यावेळी तो मी नव्हेच असे पोलिसांना दाखवत होता, परंतु त्याला पोलिसी प्रसाद भेटल्याने त्याने आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली पोलिसांच्या समोर दिली. आपणच आपली भावजय कविता हिचा गळा दाबून खून केल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. मल्लिकार्जुन विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.